पाणी हे जीवन आहे असं आपण म्हणतो. अन्नाशिवाय माणूस 8 ते 9 दिवस राहू शकतो असं म्हणतात, पण पाण्याशिवाय मात्र माणूस जास्तीत जास्त 2 किंवा 3 दिवस राहू शकतो. पण कधीकधी पाणी पिऊन सुद्धा अपाय होऊ शकतो आणि असं पाणी चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीने पिल्यास होतं. आज आपण बघणार आहोत पाणी पिण्याबद्दल काही योग्य तसंच अयोग्य गोष्टी, पाणी पिण्याबद्दलचे काही चुकीचे समज आणि अशीच बरीचशी माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया पाणी पिण्याच्या चुकीच्या सवयी. पहिली चुकीची सवय आहे पाणी जेवणाच्या आधी किंवा जेवताना किंवा जेवल्यानंतर लगेच पिणे. बऱ्याच लोकांना जेवणाच्या आधी पाणी पिण्याची सवय असते, पण यामुळे भुकेच्या वेळी आपल्या शरीरात जे वेगवेगळे पाचक रस पाझरतात त्यात पाणी मिसळलं जाऊन त्या पाचक रसांचा प्रभाव कमी होतो. जेवताना किंवा जेवल्यावर सुद्धा पाणी पिल्यामुळे हेच होतं. पर्यायाने आपण खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, मग ते अन्न पोटात कुजतं, सडतं आणि मग आपल्या पोटात विषारी द्रव्य निर्माण होतं. त्याचा परिणाम म्हणून अपचन, गॅस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी असे त्रास हळूहळू सुरू होतात आणि त्या अन्नाचा आपल्या शरीराला काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे शक्यतो जेवणाच्या आधी किंवा जेवताना किंवा नंतर लगेच पाणी पिणं टाळावं. पण समजा अगदीच घशाला कोरड पडली किंवा घशात अन्न अडकलं तर अगदी घसा ओला होईल एवढंच पाणी प्यावं, म्हणजे घशाला पडलेली कोरडही कमी होईल किंवा अडकलेलं अन्न पुढे निघून जाईल. दुसरी चुकीची सवय आहे घटाघटा पाणी पिणे. अनेकांना सवय असते की पाण्याचा तांब्या किंवा बाटली घेऊन घटाघटा पाणी पिऊन टाकायचं, मगच त्यांना बरं वाटतं. अनेकांना तर यात पुरुषार्थ सुद्धा वाटतो. पण अशा प्रकारे पाणी पिण्याने फायदा तर होत नाहीच, पण तोटा मात्र होऊ शकतो. कारण तुम्ही जेवढ्या वेगानं पाणी पिता त्याच वेगानं ते पाणी शरीराच्या बाहेर पडतं, त्याचा शरीराला काहीच फायदा मिळत नाही. त्यामुळे पाणी नेहमी हळूहळू प्यावं, कारण पाणी पिताना आपल्या तोंडातली लाळ पाण्याबरोबर मिक्स होते आणि पोटातली ॲसिडिटी कमी करते आणि आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत नाही. तिसरी चुकीची सवय आहे फ्रीजमधलं पाणी पिणे. आपल्यापैकी अनेकांना फ्रीजमधलं पाणी पिण्याची सवय असते. उन्हाळ्यात आपण हमखास फ्रीजमधलं पाणी पितोच, पण फ्रीजमधलं पाणीसुद्धा शरीराला अतिशय अपायकारक असतं, कारण ते खूप जास्त थंड असतं आणि कृत्रिमरित्या थंड केलेलं असतं. तसंच आपल्या शरीराची रचनाच अशी आहे की खूप जास्त थंड पाणी आपल्या शरीराला सोसत नाही. त्यामुळं इतकं थंड पाणी पिल्याने सर्दी, खोकला, कफ आणि घशाचे इतर त्रास सुरू होतात. त्यामुळे तुम्हाला थंड पाणी प्यायचंच असेल तर शक्यतो माठातलं पाणी प्याजे, नैसर्गिकरित्या थंड केलेलं असतं. चौथी चुकीची सवय आहे सतत पाणी पिणे. आपण अनेकांकडून ऐकलं असेल की दिवसभरात सारखं पाणी पित राहिलं पाहिजे, त्यामुळे आरोग्य सुधारतं. पण मंडळी, हे सुद्धा 100% बरोबर नाही. आपलं शरीर जेव्हा कुठल्याही गोष्टीची गरज असेल तेव्हा त्या प्रकारे आपल्याला सिग्नल्स देतं किंवा संकेत देतं. उदाहरणार्थ भूक लागली की आपल्या पोटात तसं जाणवायला लागतं, शरीर खूप दमलं की आपल्याला आराम करावा असं वाटतं. त्याचप्रमाणे जेव्हा शरीराला पाण्याची गरज असते तेव्हा आपल्याला तहान लागते, तो शरीराचा संकेत असतो की आता तुम्हाला पाणी पिण्याची गरज आहे. त्यामुळं जेव्हा शरीराकडून तसे संकेत येतील तेव्हा शक्यतो पाणी प्या, कारण उगाचच पाणी पिण्याचा काहीच उपयोग होत नाही, ते पाणी शरीरातून आपोआपच बाहेर टाकलं जातं. त्यामुळे शक्यतो जेव्हा तहान लागेल किंवा पाणी प्यावं असं वाटेल तेव्हाच पाणी प्या.
पाचवी चुकीची सवय आहे उभं राहून पाणी पिणे. उभं राहून पाणी प्यायल्याने ते पाणी तसंच थेट अन्नमार्गातून पुढे निघून जातं. त्या पाण्यातील जीवनसत्व, इतर पोषक घटकांचा शरीराला काहीच उपयोग होत नाही. तसंच त्यामुळे काही प्रमाणात हृदय आणि फुफ्फुसावर सुद्धा त्याचा दुष्परिणाम होतो. त्यामुळं पाणी पिताना शांतपणे बसून प्यावं, ज्यामुळे त्याचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम. सहावी चुकीची सवय आहे पाणी पिण्याच्या भांड्याला तोंड न लावता वरून पाणी पिणे. याचा सुद्धा शरीराला तोटाच होतो, कारण या बाबतीतही ते पाणी तसंच थेट अन्नमार्गातून पुढे निघून जातं. त्या पाण्यातील जीवनसत्व आणि इतर पोषक घटकांचा शरीराला उपयोग होत नाही. त्यामुळे पाणी पिण्याच्या भांड्याला शक्यतो तोंड लावून पाणी प्यावं आणि शांतपणे बसून प्यावं, ज्यामुळे त्याचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम होईल. त्यामुळं आत्ता सांगितलेल्या पद्धतीने पाणी पिणं शरीराला अपायकारक असतं. मात्र पाणी पिण्याची पद्धत जर योग्य असेल तर त्याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. त्यामुळे आता योग्य प्रकारे पाणी पिण्याने होणारे फायदे आपण बघूया. सगळ्यात आधी म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यावर उपाशी पोटी पाणी प्यावं. याला उशप्पान असं म्हणतात. उशप्पान करण्याआधी दातसुद्धा घासू नयेत, कारण आपल्या पोटात रात्रभर अन्न नसतं, त्यामुळे शरीरात एक प्रकारची ॲसिडिटी निर्माण झालेली असते. पण रात्रभर तोंडात जमा झालेली लाळ पाण्याबरोबर पोटात गेली तर ती त्या ॲसिडिटीला मारक ठरते. पण सकाळी उपाशी पोटी पाणी पिताना सुद्धा अगदी शांतपणे बसून प्यावं, ज्यामुळे त्याचा आपल्या शरीराला फायदा होईल. त्यानंतर जेवण किंवा काहीही अन्न खाण्याच्या आधी साधारणपणे 30 ते 40 मिनिटं पाणी प्यावं. तसंच जेवल्यानंतर किंवा अन्न खाल्ल्यानंतर किमान तासभर तरी पाणी पिऊ नये. थोडक्यात झालेल्या अन्नपचनाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पाणी पिऊ नये. तसंच जेव्हा तहान लागेल किंवा पाणी प्यावंसं वाटेल तेव्हाच पाणी प्यावं. उगीचच सारखं पाणी पिऊ नये, कारण त्याचा उपयोग तर होत नाहीच, पण ते पाणी शरीराच्या बाहेर आपोआप टाकलं जातं. त्यानंतर रात्री झोपण्याच्या आधी 1.5 ते 2 तास पाणी प्यावं, कारण झोपायच्या आधी 1.5 ते 2 तास पाणी पिल्यामुळे झोपेतून सारखं लघवीला जाण्यासाठी उठावं लागणार नाही आणि त्यामुळं झोप चांगली होईल. त्यानंतर पाणी शक्यतो धातूच्या भांड्यातलं प्यावं. तांब्याचं भांडं असेल तर जास्त चांगलं, पण प्लॅस्टिकच्या बाटलीतलं पाणी शक्यतो पिऊच नाही. त्यामुळं नुसत्या पाणी पिण्याच्या योग्य सवयी लावल्यानेही शरीराला होणारे अनेक त्रास बंद होतात आणि आपली तब्येत पण चांगली राहते. त्यामुळे तुम्ही सुद्धा पाणी चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीने पित असाल तर आजपासूनच त्या सवयी बदला आणि निरोगी राहा. तसंच आजची माहिती योग्य वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.